एकच ध्यास, मातेरेवाडी गणाचा सर्वांगीण विकास या ब्रीदवाक्यावर ठाम राहून पंचायत समिती निवडणुकीसाठी मातेरेवाडी गणातून चिंचखेडच्या आरती सोमनाथ संधान यांची इच्छुक उमेदवार म्हणून एंट्री फिक्स असल्याची माहिती समोर येते. राजकारण हे सेवेसाठी असतं, स्वार्थासाठी नाही, या भूमिकेवर ठाम राहून समाजसेवेचा वारसा पुढे नेणारे इच्छुक उमेदवार आज चिंचखेडसह आसपासच्या गावांमध्ये जनतेच्या मनात आदराचं स्थान निर्माण करत आहेत. माणसाची सेवा हीच ईश्वरची सेवा या उक्तीप्रमाणेच कार्य करणारे दिंडोरीतल्या चिंचखेड गावातील एक कुटुंब, 6 भावांचे व 23 सदस्य असलेलं हे मोठं कुटुंब सामाजिक बांधिलकी जपत आज जनतेच्या सेवेसाठी उभं राहिलंय. त्यांचं कुटुंब हेच त्यांच्या शक्तीचे खरे स्तोत्र आहेत. याच कुटुंबातील सोमनाथ किसन संधान चिंचखेड तंटामुक्ती अध्यक्ष व सचिव संघटनेचे दिंडोरी तालुका अध्यक्ष तसेच शुगर्जना प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष, ओझरखेड संस्थेचे व मॅकडॉवेल पतसंस्थेचे व्यवस्थापक यांच्या सौभाग्यवती आरती सोमनाथ संधान या येणाऱ्या पंचायत समिती निवडणुकीसाठी मातेरेवाडी गणातून इच्छुक उमेदवार आहेत. आरतीताई या उच्च शिक्षित आणि सुसंस्कृत आहेत. प्रत्येकाशी आपुलकीनं वागणे, त्यांच्या समस्या जाणून त्यांच्यातलं एक होऊन जाणं हा त्यांचा स्वभाव आहे. त्यांचे कुटुंब समाजकार्य व राजकारणात चिंचखेड गावात अग्रेसर आहे. त्यांच्या मोठ्या जाऊबाई या चिंचखेड ग्रामपंचायतीच्या माजी उपसरपंच असून विद्यमान सदस्य आहेत. मोठे बंधू समाजकार्यात कायम अग्रेसर असतात, तर आरतीताईंना माहेरपासूनच राजकारणाची आवड आहे. त्यांची आई देखील आता तळेगाव वणीच्या विद्यमान सरपंच आहेत. तसेच आरती संधान यांचे पती चिंचखेड तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष तसेच परिसरातील 2 सोसायट्यांचे सचिव म्हणून काम पाहतात. समाजातील वाद मिटवणे, लोकांना एकत्र आणणं आणि विकास कामांमध्ये तसेच गावातील धार्मिक कामांमध्ये कायम सहभागी असतात. पारदर्शकता राखणं हे त्यांच्या कार्याचं वैशिष्ट्य आहे. गेल्या 10 वर्षापासून वरखेडा, आंबेवणी, मातेरेवाडी आणि राजापूर या गावांमध्ये या कुटुंबांचा मजबूत मित्रपरिवार निर्माण झाला आहे. त्या गावातील चेअरमन, सरपंच, उपसरपंच आणि विविध पदांवरील मान्यवरांशी उमेदवारांचे घनिष्ठ सलोख्याचे संबंध आहेत. या सर्वांच्या पाठिंब्यामुळेच या उमेदवाराच्या जनाधार दिवसेंदिवस वाढत असून गावात हीच खरी लोकांची उमेदवार असा सूर उमटताना ऐकू येतोय. त्यांचा प्रामाणिकपणा, सौजन्यपूर्ण स्वभाव आणि सेवाभाव यामुळे अनेकांना आपल्या प्रश्नाचं उत्तर त्यांच्यातच दिसते. मातेरेवाडी गणातील विकासासाठी आणि मतदाराच्या हितासाठी कार्य करण्याची उमेदवाराची जिद्द पाहता अनेक नागरिक आज म्हणतात, जनतेसाठी झटणारे या कार्यकर्त्याच्या सौभाग्यवतीस आपला आशीर्वाद नक्कीच मिळायला हवा.
Bureau report, news point Marathi,
मी आरती सोमनाथ संधान, राहणार चिंचखेड. प्रथम सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. मी पंचायत समिती मातेरेवाडी गणातून इच्छुक उमेदवार असून मला पहिल्यापासूनच समाजकार्याबरोबर राजकारणाची पण आवड आहे. माहेरी आमच्या मातोश्री तळेगाव वणीच्या विद्यमान सरपंच असून तसेच इकडे आमच्या जाऊबाई देखील चिंचखेड ग्रामपंचायतीच्या उपसरपंच असल्याने मला राजकीय कामाचा अनुभव आहे. म्हणून मला मातेरेवाडी गणातून उमेदवारीची संधी.
नमस्कार, मी सोमनाथ किसन संधान, राहणार चिंचखेड. प्रथमतः सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. राजकारण हे समाजसेवेसाठी असून स्वार्थासाठी नसते. या उद्देशाप्रमाणे आम्ही साई भाऊ समाजसेवेचा वारसा पुढे नेत आहोत. कैलासवासी आमचे वडील किसन शंकरराव संधान यांनी गोरगरिबांची सेवा केली. सेवा करीत असताना आम्हाला समाजकार्याची जाण करून दिली. त्याच उद्देशाने होऊ घातलेल्या पंचायत समिती निवडणुकीमध्ये मातेरेवाडी गणातून माझ्या पत्नीचो आरती सोमनाथ संधान या इच्छुक उमेदवार असून त्यांना जर संधी मिळाली तर नक्कीच त्या संधीचं सोनं करू अशी ग्वाही करतो आणि थांबतो. धन्यवाद.